नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजल्यात आणि इकडं आज मी माहेरी आले. उठायला जरा उशीर झाला आणि इथं बापूचं चालू आहे ब्रश करायला. काय करतोय बापू? ब्रश. इथं पप्पानी देवपूजा करून झाली पप्पाची. पप्पा लवकर उठतात आमचे. देवपूजा केली आत्ताच. इथं सकाळ सकाळ वासुदेव सगळ्या घरादारातनं फिरतात रस्त्याने. सकाळ सकाळ काय पाहिजे राधा तुला खायला? ही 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 काय आहे?
बदाम आहे, हे बदाम, हे काय आहे?
मग काय पाहिजे तुम्हाला? काजू बदाम. तर काजू बदाम पाहिजे त्यांना खायला. आई द्यायला लागली आता. दे आई.
तरी म्हणलं.
पोरं यायची ते म्हणून आणून ठेवलं होतं यांनी. तर रोज थोडं थोडं जास्त खायला, जास्त नाही. चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाक करायला लागली आई. सकाळ घरातच होतो आज दिवसभर, काय आराम केलता आणि आता आम्ही निघालोय भाजी मंडईत सगळेजण. चला जाऊया आता. आबाळ भरपूर आले आणि आम्ही निघालो आता सगळेजण भाजी मंडईत. इकडं राधा, पिलो आणि बाबा गेले पुढं. चला आता जाऊया भाजी मंडईत.
हाताला धर कोणाचा, तू शांत बसून चला.
आलो इकडं आता भाजी मंडईत. सामान घ्यायचंय भरपूर. पावसाची सुरुवात झाली आम्ही इथं भाजी मंडईत आल्यावर.
आता चालू आम्ही भाजी मंडीतनं आणि आईचं चालू आहे घरात वडापावाचा बेत. आज वडापावाचा बेत करायचा आहे आणि इथं मुलं लागलेत फटाकडे उडवायला. फटाके उडवायला लागलेत राधा आणि पिल्लू, दोघी बहिणी बहिणी. बापू, हात जोडू नको बापू. नाही, इकडे इकडे या अडेल. ओला झालाय बापे, सरक साईडला राधा, सरक. अरे येड्यानं, उद्या उडा उद्या, ही ओलं झालंय रे.
ते निघालं उकरून तिकडे. हा बाई, बाप्या झालं.
येस तर. काडीपेटी संपन इथं. राधा, इथं इथं इथंच ओला आहे तिथं.
वाजू दे, ते उकडून निघाल ते.
नसतं उकडून.
बर.
तिकडं तिकडं पडेल पडेल जरा राधा. भिंगत नाही रे.
हो हो, इकडे पोचायचे ते.
बापू इकडे बघ. बापू पिलेता इकडे बघा. ओळा इकडे बघा. झालं.
इथं वडापावचा बेत चालू आहे. आईने इथं वडे तयार करून ठेवले ते. आणि इकडं चालू आहे तर तळायला, तळून घ्यायला लागले. लोखंडाची कढई आहे, त्याच्यामुळं जास्त बसत नाही, छोटीच कढई आहे. इकडं केलेत वडे, थोडेसे राहिलेत. वडापाव खायला बसले ते. कसं झालाय वडापाव रा? छान झालाय का? हां, आवडला का? तर इथं पोरं बसले ते वडापाव खायला. गरम गरम चालू आहे खायचं त्यांना. चालू आहे पाऊस. संध्याकाळच्या 8:30 वाजलेले आता. आणि घरात चालू आहे इकडं गरमागरम वडे केलेत. आणि पाऊस पण यायला लागलाय, भरपूर पाऊस लागलाय. हे बघा इकडं दिसत नाही काय.